नमस्कार मित्रांनो, पारू सतरा नोव्हेंबर प्रोमोमध्ये मारुती पारूला घेऊन जातो आणि अहिल्या एक निर्णय घेते. आता तो काय निर्णय घेतला, चला तर बघूया. मारुती पारूला घेऊन गेल्यानंतर अनुष्का अहिल्यासमोर खूप चांगलं बनायचा प्रयत्न करते आणि म्हणते, खरंच मला पारूबद्दल खूप वाईट वाटतं, तिने जे काही केलं ते मुद्दाम नाही केलं. अहिल्या म्हणते, अगं पण तिने बघून चालायचं ना, बघितलंस ना तू एवढ्या प्रेमाने दिलेली भेट तिच्यामुळे खराब झाली. अनुष्का म्हणते, तिचा पाय घसरला, त्यात ती काय करणार. दामिनी म्हणते, असं काही नाही, मला तर वाटतं तिने मुद्दाम पेंटिंग खराब केली. अनुष्का म्हणते, ठीक आहे अहिल्या मॅडम, मी निघते हां. अहिल्या म्हणते, आदित्य अनुष्काला बाहेर सोड. आदित्य म्हणतो, हो आई. आणि अनुष्काला म्हणतो, चला. ते दोघं गाडीजवळ जातात. अनुष्का म्हणते, खरंच मला इथे येऊन खूप छान वाटलं, असं वाटलं मी माझ्या घरीच आले आणि अहिल्या मॅडमला भेटले ना, अगदी आईला भेटल्यासारखं वाटलं, खरंच thank you so much. Aditya smile करतो, त्याला काय बोलावं हेच कळत नाही. आता अनुष्का बरंच गोड गोड बोलते आणि म्हणते, चलो बाय. आदित्य हातात हात देतो, पण अनुष्का मात्र त्याला मिठी मारते आणि दोघांची मिठी पारू बघते. आता प्रीतम आणि पारू आदित्यच्या रूममध्ये जातात. प्रीतम आदित्यला चिडवत असतो, पण पारू मात्र खूप अपसेट असते. पारू म्हणते, प्रीतम सर तुम्हाला माहिती आहे का, आज ते अनुष्का मॅडमने आदित्य सरांना मिठी मारली. प्रीतम म्हणतो, वा भाई, तू तर खूप पुढे निघून गेलास, तू तर आमच्या पुढचा निघालास. आदित्य म्हणतो, प्रीतम काही पण काय. प्रीतम म्हणतो, एक मिनिट पारू, तू सकाळपासून ह्यामुळे अपसेट आहे का? आता पारू घाबरून आदित्यकडे बघायला लागते आणि आदित्य शॉकून तिच्याकडे बघत असतो, कारण आदित्यला जाणीव नसते, पण प्रीतमला मात्र पूर्ण जाणीव असते की पारूचं आदित्यावर प्रेम आहे. पारू किचनमध्ये जाते, तेवढ्यात सावित्री येते आणि म्हणते, पारू अहिल्या मॅडम बोलत होत्या, त्यांनी आदित्य सरांसाठी अनुष्काची निवड केली, म्हणजे अहिल्या मॅडमनी निर्णय घेतला, त्या अनुष्का आणि आदित्य सरांचं लग्न ठरवणार. पारू, मग ह्या मंगळसूत्राचं तू काय करणार, काढून टाकणार आहेस का? आता पारू एवढी हादरून जाते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं, तिला काय बोलावं तेच कळत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, ही अहिल्या सुना निवडायच्या बाबतीत खूप बिनडोक आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.